जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुम्ही आमचा डे वनचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहितीच असेल, आम्ही 2 दिवस देवदर्शनासाठी आलो होतो आणि डे वनला आम्ही गाणगापूर आणि अक्कलकोट ही दोन देवस्थानं केलेली एका दिवसामध्ये. आणि त्याच दिवशी रात्री आम्ही 12-12:30पर्यंत अक्कलकोटवरून निघालो, जेवण वगैरे करून 2 वाजेपर्यंत तुळजापूरला आलो होतो आम्ही. म्हणजे मंदिराच्या बाजूलाच आम्ही रूम बुक केली होती, तिथे राहिलो जेणेकरून आम्हाला सकाळची 4:30-5ची काकड आरती भेटेल. सो रात्रीच आम्ही रूमवर आलो 2 वाजता, एखाद तास 1-2 तास आराम केला आणि मग फ्रेश होऊन परत आम्ही तुळजापूरला जाणार होतो. तर आता आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर हे बघा, सकाळ सकाळ मी 3:30लाच उठलेली, फ्रेश वगैरे झाली, रेडी झाली मस्त आणि खूप एक्सायटेड होती तुळजापूरला जाण्यासाठी, कारण खूप दिवस झालं जाणं नव्हतं. मग आम्ही सगळे 4:30च्या दरम्यान निघालो, कारण रूमपासून मंदिर फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर होतं, 10 पण नाही, 5 मिनिटाच्या अंतरावर होतं. तर आम्ही तिकडे गेलो मस्त रेडी होऊन. रियान झोपलेला होता आणि सकाळचा व्ह्यू बघू शकता. सकाळचे 4:30 वाजल्यापासूनच भक्तांची गर्दी होती इथे. आणि हे बघा ना, सगळी रोषणाई वगैरे, काहीतरी वेगळंच फील येत होतं आतमधून. आणि हे बघा, सकाळचे वाजलेत 5 आणि तरी पण लोकांची गर्दी बघू शकता तुम्ही काकड आरतीसाठी. मग आम्ही मस्त इथे आतमध्ये गेलो. आतमध्ये व्हिडिओज अलाउड नव्हते, त्यामुळे मी काढू शकली नाही. आणि ह्या बाहेरचा व्ह्यू बघू शकता, किती छान दिसतोय, अशी भक्तांची गर्दी. आणि वरची जी लाईन आहे ना, ती डायरेक्ट दर्शनाची लाईन होती, काहीतरी पैसे पेड करून. आणि दर्शन इतकं छान झालं. मग आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो आणि हे बघा ना, बाहेर असं मंदिराकडे ना बघतच राहावंसं वाटत होतं, इतकं छान वाटत होतं. मग आमचं 5:30 6पर्यंत दर्शन झालं, तरी पण 1 तास लागला आम्हाला दर्शनासाठी. सकाळचे 5 वाजलेले आम्ही गेलेलो तरी पण. मग त्याच्यानंतर आम्ही ना अभिषेकसाठी पण, अभिषेक पण होता रियांच्या नावाने, तर त्याच्यामुळे मग आम्ही थांबलेलो. मग आम्ही मंदिराच्या इथेच थोडंसं वाट बघितली, चहा वगैरे घेतला आणि इथे ज्या पायऱ्या आहेत ना तुळजापूर म्हणजे मंदिराच्या बाहेरच, तिथे आम्ही बसलो थोडा वेळ, 1-1.5 तास. आणि मग अभिषेकसाठी आम्हाला बोलवलं 8 वाजता. तोपर्यंत आम्ही इथेच बसलेलो. खूप छान प्रसन्न वाटत होतं. इतका प्रवास करून थकलेलो तरी पण अजिबात थकवा जाणवला नाही आणि दर्शन खूप छान पद्धतीने झालं. मग आम्ही तिथून निघालो, थोडंसं नाश्ता वगैरे करून आणि पंढरपूरला आलो इथे. पण इथे आम्हाला आल्यावर कळलं की मुखदर्शन बंद आहे 2 तारखेपर्यंत, 2 जूनपर्यंत. मग त्याच्यामुळे आम्ही इथे बसलो थोडा वेळ आणि इतकी गरमी जास्त होती ना, खूप जास्त म्हणजे खूप जास्त. मग इथे आम्ही बाहेर लिंबू सरबत वगैरे पिला. हे बघा, रियान पण छान पितोय. असे इथे सगळे खाण्यापिण्याचे स्टॉल्स वगैरे आहेत, सो तुम्ही इथे खाऊ शकता. आणि आतमध्ये गाड्या फोर व्हीलर म्हणा, टू व्हीलर काहीच अलाउड नाही आहे. सो तुम्हाला इथून चालत जावं लागणार आहे मंदिरापर्यंत, ब्रिज खालून 15-20 मिनटं लागतात चालत जायला. तर आम्ही इथून मस्त असं चालत जात होतो आणि ऊन इतकं जास्त लागत होतं ना मंडळी, खरंच स्कार्फ, कॅप वगैरे काहीतरी कॅरी करा तुम्ही सोबत. आणि इथून आम्ही आतमध्ये गेलो आणि दुपारची वेळ होती, त्यामुळे भक्तांची जास्त गर्दी नव्हती इथे पण. आणि एरिया बघू शकता, छान अशी चंद्रभागा नदी. आणि हे बघा, रियान छान असा मामाच्या खांद्यावर बसून चालला आहे. त्याला पण आम्ही असं रुमाल बांधलेला डोक्याला, कारण कॅप ठेवतच नव्हता तो अजिबात. मग आम्ही चालत चालत गेलो मंदिरापर्यंत.
आणि खूप छान असं प्रसन्न वाटत होतं, कारण खूप दिवस झाला आम्ही कुठेच गेलो नव्हतो देवदर्शनासाठी लग्नानंतर पण. आणि हे बघा, मंदिराच्या बाहेर असं सगळे रांगोळीचे छाप वगैरे होते, सगळे असे बसलेले होते. मग आम्ही पायऱ्या चढून चढून वरपर्यंत गेलो कसे बसे, कारण ऊन इतकं जास्त होतं की ना चालायची शक्तीच नव्हती आणि पाणी पिऊन पिऊन पोट फुल भरलेलं होतं एकदम. मग आम्ही असं वरवर चालत गेलो आणि गर्दी अजिबात नव्हती. दुपारच्या टायमात तुम्ही आलात ना तर गर्दी नसणारच आहे. आणि अजून एक कारण असं म्हणजे की मंदिर 2 तारखेपर्यंत बंद होतं, त्यामुळे पण भक्तांची जरा गर्दी कमी होती. ही गोष्ट आम्हाला माहिती नव्हती, इथे आल्यावर आम्हाला ते कळलं. तर मंडळी, तुम्ही देखील प्लॅन करत असाल पंढरपूरला जायचा तर 2 जूनच्या नंतरच करा, कारण मुखदर्शन छान पद्धतीने होईल. आणि इथे आजूबाजूला बघा ना, मस्त शॉपिंगसाठी आहे. आणि असं म्हणतात की पंढरपूरला आल्यावर ना असं ते चुडे वगैरे असतात ना, ते घेतलेले खूप शुभ असतं. मग आम्ही ते पण शॉपिंग वगैरे केली. 6 सुवासनीला ते द्यायचं असतं असं म्हणतात, म्हणून आम्ही ते पण घेतलं. आणि हे बघा, इथे आतमध्ये आलो, पण इथे आम्हाला बाहेर वाटली गर्दी नाही आहे भक्तांची, पण आतमध्ये आल्यावर कळलं की इथे खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे. आणि मंदिर जरी बंद असलं ना आतमधून, तरी पण विठ्ठलाच्या पादुका ज्या होत्या ना त्या बाहेर ठेवलेल्या होत्या. तो दर्शन छान पद्धतीने झालं आमचं इथे पण. आणि इथे असे सगळे स्टॉल्स वगैरे होते, तुळशी वगैरे विठ्ठलाच्या चरणी वाहण्यासाठी. आणि हे बघा, चंद्रभागा नदी इतकी सुंदर दिसत होती ना, असं वाटत होतं बसून तिथे बघावं. आणि इथे सगळी लोकं आंघोळ वगैरे करत होते, अशा बोटी वगैरे ठेवलेल्या, कारण ह्या मंदिराच्याच पलीकडे इस्कॉन टेम्पल झालं आहे, जिथे जायला ह्या बोटीज आहेत. तर तिथे पण लोकं भरपूर गर्दी होती, पण आम्हाला उशीर झालेला त्यामुळे तिथे आम्हाला जाता आलं नाही मंडळी. तर तुम्ही कधी आला तर तिथे पण व्हिजिट करा इस्कॉन टेम्पलला. आणि हे बघा, बघू शकता छान असं सगळं सौंदर्य दिसतंय. आणि आता दर्शन झालेलं, सो आता आम्ही घरी जायला निघणार होतो, आम्हाला पुण्याला जायचं होतं. आणि आता दुपारचे 1-2 वाजले होते. तर मंडळी, व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी, अवघ्या 2 दिवसातच आम्ही अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर अशी देवस्थानं केली. तो फक्त 2 दिवसात प्रॉपर प्लॅनिंगने. जर तुम्हाला देखील यायचं असेल तर छान अशी प्रॉपर प्लॅनिंग करा आणि 2 दिवसात ही 4 देवस्थाने फिरून होतील तुमची पण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Till then bye guys.